नागरिकांनी यंदाही दिवाळी सण उत्साहानं साजरा केला. या काळात फटाके वाजवण्याच्या प्रमाणातही वाढ झाली आहे. मात्र संध्याकाळच्या वेळेस झालेल्या पावसानं तेवढ्या काळात प्रदूषणापासून काहीसा दिलासा मिळाला आहे. अर्थात यंदा दिवाळीपूर्वीची हवेची गुणवत्ता आणि दिवाळीच्या काळातील हवेची गुणवत्ता याचा विचार करता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रदूषणाच्या पातळीत सरासरी अकरा पूर्णांक एक टक्के वाढ नोंदवण्यात आली आहे. तर दिवाळीच्या कालावधीत ध्वनीच्या पातळीत तीन पूर्णांक दोन टक्के वाढ नोंदवली गेली आहे. दोन हजार चोवीसच्या दिवाळी कालावधीत हवेच्या गुणवत्तेची तुलना केली असता यंदा हवेतील प्रदूषणाच्या पातळीत सात पूर्णांक दोन टक्क्यांनी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. मागील तीन वर्षाच्या दिवाळीच्या कालावधीतील वायू प्रदूषणाचं मूल्यमापन केलं असता असे निदर्शनास आलंय की दोन हजार तेवीसमध्ये दिवाळी कालावधीमधील हवा गुणवत्ता निर्देशांकमध्ये बासष्ट पूर्णांक सहा टक्के वाढ झाली. दोन हजार चोवीसमध्ये दिवाळी कालावधी निर्देशांकात तेहतीस पूर्णांक नऊ टक्के वाढ झाली होती. पालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागानं ठाणे शहरात दिवाळी दोन हजार पंचवीस कालावधीतील हवेच्या गुणवत्तेचा अभ्यास केला. मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली उपपर्यावरण अधिकारी विद्या सावंत आणि ज्युनियर केमिस्ट ओम सत्यशिव परळकर यांनी हा अभ्यास केला. या अभ्यासात दिवा दीपावलीपूर्व आणि दीपावली कालावधीत ठाणे शहरातील हवेची गुणवत्ता तपासण्यात आली. त्यानुसार अकरा ऑक्टोबर रोजी दीपावली पूर्व कालावधीत हवेतील धुलीकणाचं प्रमाण चारशे एकशे एक्केचाळीस होतं, तर एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हवेतील धुलीकणांचं प्रमाण सर्वाधिक म्हणजेच गुणवत्ता निर्देशांक एकशे सत्तावन्न होता. दिवाळीच्या कालावधीत ध्वनीच्या पातळीत तीन पूर्णांक दोन टक्के वाढ नोंदवली गेली आहे.